Kite Hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण टू फेज पॅनल संदर्भात माहिती घेत आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आजकाल बाजारात टू फेजच्या मोटर आलेत की ज्या दोन फेजवर चालतात. तर त्याच्यासाठी ॲटो आणि स्टार्टर हे आपण एकातच केलेलं आहे. हा स्टार्टर अतिशय DC टाईपचा आहे, एकदम हेवी टेक्नॉलॉजीचा वापरलेला आहे. ॲटो सुद्धा आपण सर्व फंक्शन नियुक्त दिलेला आहे. तर हा पॅनल असा दिसतो. थोडक्यात ह्याची माहिती घ्यायची तर इथे एक खाली स्टिकर आहे L1 L2 RYB. तर ह्याला L1 आणि L2 म्हणजे आलेला दोन फेज सप्लाय, RYB इथं लिहिलंय टू फेज सप्लाय म्हणजे जो आलेला सप्लाय आहे MSEB कडून ते हे दोन इथं द्यायचं. टू मोटर म्हणजे RYB, colour न चुकवता मोटरचा लाल वायर, पिवळी वायर, निळी वायर, अशा प्रकारे इथं 5 वायर वापरायचे. आता तुम्हाला माहिती टू फेज म्हणजे आपली मोटर कॅपॅसिटरवर चालते, तर इथं कॅपॅसिटरच्या वायरी दोन जोडायच्या. या बाजूला कॅपॅसिटर जोडायचा, या बाजूला आलेल्या दोन वायरी, या बाजूला मोटरचा सप्लाय, अशा प्रकारे 7 वायरी आपल्याला जोडून घ्यायच्यात. अतिशय सोपं आहे. आता बेसिक प्रत्येक शेतकऱ्याच्या पेटीमध्ये 3 फ्यूज आलेले असतात MSEB कडून, लाल, पिवळी, निळी, RYB. तर त्या 3 मधल्या कोणत्या दोन घ्यायच्या? तर ज्यावेळेस आपल्याकडे सिंगल फेज लाईट असते त्यावेळेस आपण बल्ब वायर लावून बघायचं, ज्या दोन्हीमध्ये बल्ब सगळ्यात जास्त लागतो, दिवा सगळ्यात मोठा लागतो, त्या दोन इथं घ्यायच्या. त्याचा फायदा काय होतो की जेवढं जास्त व्होल्टेज आपण घेऊ, म्हणजे जेवढं मोटरचं व्होल्टेज जास्त असेल मोटरला, तेवढं मोटर करंट कमी घेते, अँपियर कमी घेते, आणि जेवढी मोटर अँपियर कमी घेते तेवढी आपली केबल वायर गरम व्हायचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, नेहमी ज्या दोन फुल फ्यूज आहेत त्या 1 आणि 2 नंबरला लावायच्या आणि 3, 4, 5 ला मोटरच्या वायरी जोडायच्या. पहिल्या दोन फ्युजा घेताना ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त व्होल्टेज आहे, बल्ब जास्त लागतो त्या घ्यायच्या. आता काही शेतकरी बांधवांचा प्रश्न असा आहे की बाबा एका फेजमध्ये फुल व्होल्टेज येतं आणि जी दुसरी फेज आहे त्यामध्ये व्होल्टेज सतत उड्या मारते, बदलतं, म्हणजे एकदा त्यामध्ये येतं, दुसऱ्यांदा त्यामध्ये येतं. अशी सिच्युएशन ज्या ठिकाणी येते तिथं आपला सिरीज ॲटो आणि कॉन्टॅक्टर म्हणून येतो. तुम्ही युट्यूबला आपला त्याचा व्हिडिओ पहा, तो अतिशय फायदेशीर आहे की जो तो उड्या मारणाऱ्या दोन लाईटला स्थिर करतो, तो थांबवतो, जेणेकरून तुमची मोटर कंटिन्यू फुल व्होल्टेजवर चालावी. तर तो तुम्हाला ॲडिशनल जोडावा लागेल, त्याची माहिती तुम्ही युट्यूबवर घ्या. तर कनेक्शन तुम्हाला समजले असतील. हा ॲटो आहे, हा स्टार्टर पार्ट आहे. 7 वायरी जोडून घेतल्या की पुढं याला आपण साधारणतः 4 बटणं दिलीत महत्वाची. हे एक मेनूचं बटन, तुम्हाला माहिती प्रत्येक मोबाईलमध्ये मेनू असतो. मेनू म्हणजे आपण त्या मेनूमध्ये आत जातो आणि आपण काय असेल ते सेटिंग चेंज करू शकतो. ह्या मेनूच्या खाली सेट लिहिलंय, सेट म्हणजे आपण अँपियर सेट करू शकतो. तर हे दोन्ही काम एकच बटन करतं. हे सगळ्यात महत्वाचं मधलं बटन आहे मेनूचं. त्यानंतर हिरवं बटन आहे, त्यानंतर ॲटो मॅन्युअलचं बटन आहे, लाल बटन आहे, हे 4 बटन आहेत. तर सुरुवातीला मी बटन मॅन्युअलवर ठेवतो आणि पॉवर सप्लाय ऑन करतो. तर ज्यावेळेस आपण पॉवर सप्लाय ऑन करू, मी आता ह्याला पॉवर सप्लाय, तर हे हायटेक आपलं काईट हायटेकचं हायटेक दाखवतो. त्यानंतर ॲटो येतं, टू फेज येतं, DC येतं, हा DC relay म्हणून इथं DC लिहून येतं.
आणि हे व्होल्टेज शो करतं 437. आता हा आपण टू फेजसाठी बनवलाय, पण हा तुम्ही सिंगल फेजलाही वापरू शकता, पण त्याला कंडिशन एकच आहे की तुमचं व्होल्टेज मिनिमम 210 तरी पाहिजे फेज आणि अर्थिंगमध्ये मिळून. जर तुमचं व्होल्टेज 210 पेक्षा कमी असेल फेज आणि अर्थिंगचं, तर त्याला सेपरेट सिंगल फेजचा पॅनल वेगळा येतो फेज अर्थिंगचा, तर तो तुम्ही तिथं वापरू शकता. हा जो पॅनल आहे तो आपण 210 पासून ते साधारणतः 550 व्होल्टेज पर्यंत बनवलेला आहे. एवढ्या वाईड रेंजच्या व्होल्टेजला तुम्ही वापरू शकता. मॅन्युअलमध्ये सोपं आहे, हिरवं बटन दाबलं की टिक्क दिशेने आवाज आला, मोटर चालू झाली. बंद करायचं असेल तर लाल बटन दाबतो मी. सुरू आणि बंद मॅन्युअलमध्ये, हिरव्यानं चालू लालनं बंद, हे एक फंक्शन. त्यानंतर ॲटोवर घेतलं की हे टायमिंग पडतं आणि त्या टायमिंग नंतर ते 5 सेकंदाचं म्हणजे बटन ॲटोवर घेतल्यानंतर चालू झालं. मी आता परत बंद करतो मॅन्युअलवर, परत बंद झालं. लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण बटन ॲटोवर घेईल तेव्हा 5 सेकंदाचा डिले घेईल, पण आता बटन ॲटोवर आहे, लाईट गेली आणि परत लाईट आली तर लाईट जाऊन आल्यावर हे 40 सेकंदाचा डिले घेतं, म्हणजे 40 सेकंदानंतर तुमची मोटर चालू होते. आता ह्याच्यामध्ये आपण कुलिंग टाइम हे बाय डिफॉल्ट दिलंय, म्हणजे कुलिंग टाइम म्हणजे काय की आपली टू फेजची मोटर आहे जी सतत कंटिन्यू 16 तास चालल्यामुळं गरम होऊ शकते, तर त्या मोटरला थोडासा विश्रांती, थंड व्हायला दिलं पाहिजे. तर ह्यामध्ये बाय डिफॉल्ट आपण काय दिलंय, 2 तासाला 10 मिनिटं हे बंद राहते. तर 2 तास मोटर चालली की 10 मिनिटं बंद राहते. हे कुलिंग टाइम बाय डिफॉल्ट दिले. आता एखाद्या शेतकऱ्याला ते नको आहे तर ते कसं काढायचं, ह्याचा ड्रायरन ओव्हरलोड कसं सेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. आपण थोडंसं पुढे या ॲटोपाशी, मी तुम्हाला त्या सगळ्या स्टेप बाय स्टेप गोष्टी माहिती सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, आता ह्या तुम्हाला इथं मेनू दिसत असेल, मी बटन मॅन्युअलवर ठेवलंय, हायटेक नाव आलं, ॲटो हा आहे, टू फेज म्हणजे हे टू फेजचं मॉडेल आहे, डीसी म्हणजे याला डीसी रिले जोडलेला आहे, हे 437 व्होल्टेज आहे. तर मी हे मेनूचं बटन दाबतो तर हे आपण मेनूमध्ये जातो, सेट लिहून येतंय, POD म्हणजे पॉवर ऑन डिले. लाईट आल्यावर बाबा किती वेळानं मला मोटर चालू करायची आहे, तर बाय डिफॉल्ट 40 आहे. हिरवं बटन दाबलं की वाढतं, लाल बटन दाबलं की कमी होतं. तुम्ही जेवढे सेकंद पाहिजेत तेवढे सेकंद तुम्ही पॉवर ऑन डिले सेट करू शकता. त्यानंतर येतं ते ड्राय रन करंट. हे काय आहे बाबा की तुमची 5 HP ची मोटर आहे, 3 फेजला 10 अँपियर करंट घेते, सिंगल फेजला 16 अँपियर घेते, आणि 8 अँपियरच्या खाली गेलं की पाणी संपल्यावर 8च्या खाली जातं, तर तुम्ही हा अँपियर हिरव्याने इथं वाढवू शकता. ड्राय रनचा करंट तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही करंट वाढवू शकता, जेवढा पाहिजे तिथं कमी करू शकता. मिनिमम 1 ही व्हॅल्यू आहे, 1च्या खाली गेलं की बायपास म्हणून येतं, म्हणजे एखाद्याची विनाकारण ड्राय रन बंद होत असेल मोटर तर तुम्ही ड्राय रन बायपास करू शकता. त्यानंतर येतं ओव्हरलोड करंट. सेम ओव्हरलोडमध्ये गेलं की बाय डिफॉल्ट 60 ही व्हॅल्यू आहे, तर बाबा ही व्हॅल्यू म्हणजे काय की ही वरची रेंज, ड्राय रन म्हणजे खालची रेंज, म्हणजे ड्राय रनच्या खाली अँपियर गेलं, ओव्हरलोडच्या वर गेलं तर ते बंद करणार. म्हणजे 5 HP ची मोटर आहे, 10 अँपियर करंट घेते, तर तुम्ही 8 आणि 16 किंवा 8 आणि 20 ही व्हॅल्यू ठेवू शकता, जेणेकरून 8च्या खाली गेला अँपियर आणि 20च्या वर गेलं तर बंद करेल. लक्षात ठेवा, मोटर जळू न देण्यासाठी ह्या दोन व्हॅल्यू अतिशय महत्वाच्या आहेत.
तुमची मोटर टू फेज आणि थ्री फेजमध्ये वेगवेगळा करंट घेत असेल तर त्याप्रमाणे लावा की दोन्हीमध्ये पण मोटर बंद नाही झाली पाहिजेत, पण जरा जरी फरक झाला अँपिअरमध्ये तर मोटर बंद झाली पाहिजेत. ह्याच्या पण काय व्हॅल्यू स्टँडर्ड सेट करायच्या हे मी तुम्हाला सांगतो. तर हे ड्राय रन आणि ओव्हरलोड आहे, मी सध्या बायपास करून ठेवतो की बाबा नको आहे मला, हे मी बायपास केलं. त्यानंतर येतो ऑन टाइम. आता तुम्ही बघितलं ह्याला कुलिंग टाइम आहे, 120 मिनिटाचं ऑन टाइम आहे, म्हणजे 120 मिनिट मोटर चालू राहील. त्यानंतर परत गेलो मी ऑफ टाइम, हे 10 मिनिटाचं कुलिंग टाइम आहे, म्हणजे 120 मिनिट चालल्यानंतर 10 मिनिट बंद राहील. हे कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही हिरव्या आणि लाल बटनानं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट रिस्टार्ट टाइम. आता एखाद्याची मोटर आहे, बोरमधली मोटर आहे, ड्राय मोटर चालू आहे, पाणी संपलं, ड्राय रन बंद झाली आणि त्या शेतकऱ्याला माहिती बाबा मला परत 2 तासांना चालू करायची ऑटोमॅटिक, माझं 2 तासाची विश्रांती दिली की बोरमध्ये पाणी साठतं किंवा विहिरीमध्ये पाणी साठतं, तर त्यांना हा रिस्टार्ट टाइम सेट करायचा. हा बाय डिफॉल्ट ऑफ असेल, तुम्हाला जेवढ्या मिनिटानंतर ड्राय रन मोटर चालू करायची तेवढं तुम्ही टाइम सेट केलं की तो रिस्टार्टनं ऑन होईल. त्याच्यानंतर हाय व्होल्टेज. आता जसं आपण मोटरला अँपियरचं रिस्ट्रिक्शन घातलं तसंच आपण व्होल्टेजचं पण रिस्ट्रिक्शन घालायचं, जेणेकरून काय होईल की खूप हाय व्होल्टेज आलं तर बाबा आपल्या मोटरला काही नुकसान नको. तर इथं बाय डिफॉल्ट बायपास असते, तुम्ही अगदी 600 पर्यंत हे व्होल्टेजचं रिस्ट्रिक्शन घालू शकता. त्याचप्रमाणे लो व्होल्टेज, हाय व्होल्टेज हे वरचं लिमिट झालं, लो व्होल्टेज हे खालचं लिमिट झालं की बाबा ह्या व्होल्टेजच्या खाली मला माझी मोटर चालायला नको आहे. 350 असेल, 300 असेल, जे काय आहे तुमचं म्हणणं आहे, हे मिनिमम 100 आहे आणि मॅक्झिमम 400 आहे. तर साधारणतः एक तुम्ही 300ला सेट करून ठेवा जर टू फेजची मोटर असेल तर, जेणेकरून 300च्या वर आलं आणि 500च्या खाली असेल तर मोटर चालेल, 500च्या वर गेलं किंवा 300च्या खाली आलं तर बंद करेल. अशा प्रकारे लो व्होल्टेज आणि हाय व्होल्टेज हे प्रोटेक्शन आहे. त्याच्या पुढे गेला तुम्ही की इस्केप बाहेर पडतं. तर अशा प्रकारे सेटिंग आहे. बरं, इतका अवघड सेटिंग एखाद्याला जमत नाही, काहीच हरकत नाही, तुम्ही आत मेनूमध्ये जाऊ सुद्धा नका. ज्यावेळेस तुमची मोटर सुरू होते त्यावेळेस मोटर सुरू झाल्यानंतर हे बटन फक्त दाबून धरा, हे ऑटोमॅटिक तुमच्या मोटरच्या अँपियरनुसार ड्राय रन आणि ओव्हरलोड स्वतःहून सेट करेल. एखाद्या वेळेस चुकीची व्हॅल्यू सेट झाली आणि तुम्हाला 0 0 करायचंय, डिफॉल्ट करायचंय, तर पॉवर सप्लाय बंद करायचा आणि लाल बटन दाबून धरायचं. हे दाबा किंवा हे दोन्ही एकच आहे. लाल बटन दाबून धरलं आणि पॉवर सप्लाय ऑन केलं की हे DFT लिहून आलं, डिफॉल्ट, म्हणजे तुमच्या सगळ्या व्हॅल्यू 0 0 झाल्या, जे काय चुकीची सेटिंग लागली असेल ते हे 0 0 होणार परत. पण लाल बटन दाबून जर तुम्ही डिफॉल्ट केलं तर ह्याच्यामध्ये कुलिंग टाइम हा कंपल्सरी येणार, म्हणजे हा मनानं सेट करतो 2 तासाला 10 मिनिट. एखाद्याला कुलिंग टाइम पण नको आहे तर त्याने डिफॉल्ट सेटिंग करताना हिरवं बटन दाबून डिफॉल्ट करायचं, म्हणजे मी हिरवं बटन दाबतो आणि डिफॉल्ट करतो, ह्यानं पण डिफॉल्ट सेटिंग होतोय.
मी हिरवं बटन दाबून डिफॉल्ट केलं तर कुलिंग टाइम निघून जाईल, म्हणजे ह्याच्यामध्ये मोटर कंटिन्यू चालू राहील. पण लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, यामध्ये तुमचं नुकसान आहे. तुम्ही जर कुलिंग टाइम काढला आणि मोटर कंटिन्यू 16 तास चालू राहिली तर तुमचा जो काही कॅपॅसिटर आहे, केबल आहे, हे 16 तास गरम होऊन जळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्यतो टू फेजच्या सिंगल फेजच्या मोटर ह्या कुलिंग टाइमनं चालवा, त्याचा फायदा जास्त होतो. ह्याच्या व्यतिरिक्त काय सेटिंग करायची असेल तर तुम्ही मेनूमध्ये जाऊन करू शकता. फॉर एक्झाम्पल आता मी काय करतो की हे बटन ॲटोवर घेतो. आता हे बघा तुम्ही साधं आहे की हे मी इथं मोटर जोडली का नाही, त्यामुळे ह्याला करंटचा फीडबॅक येणार आहे का नाही. खट्ट दिशेने आवाज आला, माझी मोटर सुरू झाली, हा करंट सेट करतोय, पण मी इथं मोटर जोडली नसल्यामुळे 0-0 करंट आहे, ह्याला फीडबॅकच नाही. हा कधी होऊ शकतो, जर स्टार्टर नाही ऑपरेट झाला किंवा मोटर नाही जोडली किंवा मोटर जोडली पण फिरतच नाही, मोटरपर्यंत करंटच पोहोचत नाही, तर 0-0 फीडबॅक येऊ शकतो. आता ह्याला 0-0 फीडबॅक आला, काहीतरी फॉल्ट आहे, तर हा तुमचं 1-2 मिनिट वाट बघतो आणि बंद करतो. हे बघा, हा ड्रायरनच्या फॉल्टमध्ये गेला, त्याच्यामध्ये मोटर चालू झाल्यानंतर मोटरनं काहीतरी करंट घ्यायला हवा होता पण ती घेत नाही, त्यामुळे हे ड्रायरन एक 10 सेकंद 20 सेकंद वाट बघतो बाबा मोटर, आणि ह्यानं फेल म्हणून आला आणि बंद केलं. आता हा ड्रायरन फॉल्ट येतोय, डिफॉल्ट केल्यानंतर पण येतोय. हा जर मला नको असेल तर मी परत मेनूमध्ये जाऊ शकतो, set power on delay, dry run current, इथं 1.0 हा मी बायपास करतो, केलं. ओव्हरलोड करंट काय मला नकोय, इस्केप, मी बाहेर पडलो. आता हे बंद करून चालू केलं म्हणजे 5 सेकंदात बटणार ते चालू होते, टिक्क दिशेने आवाज आला. आता मी ड्रायरन बायपास केला तर हे ड्रायरन बंद करणार नाही. म्हणजे तुम्हाला जो काही प्रॉब्लेम येतोय तो तुम्ही बायपास करू शकता, पण लक्षात ठेवा ह्या ज्या सेटिंग आहेत ह्या मोटरच्या प्रोटेक्शनसाठी आहेत आणि ह्या तुम्ही जेवढ्या ॲक्युरेट लावाल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची 5 HPची मोटर आहे, 2 फेज लाईट असताना ती 12 एम्पियर घेते आणि 3 फेज लाईट असताना 18 एम्पियर घेते. तर आपल्याला माहिती आहे आपल्या मोटरचा करंट किती आहे, 12 आणि 18 आहे 3 फेजला आणि 2 फेजला. तर ड्रायरन सेट करताना 10 करा आणि ओव्हरलोड सेट करताना 22 करा. म्हणजे काय कारणानं 10च्या खाली एम्पियर आलं आणि 22च्या वर गेलं तर आपली मोटर बंद व्हावी. आता तुमची मोटर 2 फेजची आहे आणि 3 फेजच्या वेळेस सगळ्यांच्या मोटर चालू असतात, त्यामुळे व्होल्टेज कमी येतं, म्हणजे 350च्या आसपास येतं, आणि ज्यावेळेस सिंगल फेज लाईट आहे त्यावेळेस 400च्या आसपास येतं, हे तुम्हाला माहिती आहे. तर त्याला साधारणतः लो व्होल्टेज 300 द्या, हाय व्होल्टेज 450 द्या, जेणेकरून त्या रेंजमध्ये व्होल्टेज असेल तर मोटर चालेल, त्यापेक्षा खाली आलं वर गेलं तर बंद करेल. बाय डिफॉल्ट कुलिंग टाइम हा 2 तासाचा आहे.
तो जर नको असेल तर तुम्ही हिरवं बटन दाबून पॉवर सप्लाय ऑन करा, कुलिंग टाइम निघून जाईल. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला 3 तासाला 10 मिनिट वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मेनूमध्ये जाऊन पाहिजे तसं चेंज करू शकता. काहीच नाही जमलं तर तुम्ही डिफॉल्ट करून मोटर सुरू झाल्यावर फक्त सेटचं बटन दाबून धरा, त्याच्या ते ऑटोमॅटिक व्होल्टेज अँपियर जे काय असेल ते सेट करून घेईल. पण तुम्ही जेवढे व्यवस्थित प्रोटेक्शन लावाल तेवढं तुम्हाला काम करेल. लक्षात ठेवा, हा टू फेजचा पॅनल आहे, हा तुम्ही सिंगल फेजला पण वापरू शकता, पण लिमिट आहे 210 व्होल्टेज तरी आलं पाहिजे. त्यापेक्षा कमी व्होल्टेज असेल तर सिंगल फेजचा पॅनल वापरा तुम्ही फेज अर्थिंगचा. अदरवाईज 210, 20, 30ला तुम्ही हा टू फेजचा सुद्धा पॅनल सिंगल फेजसाठी वापरू शकता. धन्यवाद. या व्यतिरिक्त काय डाऊट असेल तर आमच्या कस्टमर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. Thank you.